प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अष्टानगरीत श्रीरामाने अतिशय सुंदर आणि विलोभनीय अशी आठ म्हणजे अष्टशिवलिंग स्थापन केली आहेत. या अष्टलिंगांमुळे गावास अष्टे म्हणजेच आष्टा असं नामकरण प्राप्त झालं. आष्टा हा भूप्रदेश पौराणिक काळात दंडकारण्याचा म्हणजेच वन्यजीवांनी समृद्ध असलेल्या जंगलाचा भाग होता. श्रीरामांच्या चौदा वर्षाच्या वनवास काळात जेव्हा श्रीराम उत्तरेकडून दक्षिणेकडे ऋषीमुनींच्या आश्रमास भेटी देत त्यांचे आशीर्वाद घेत जात होते, तेव्हा त्यांनी सर्वाधिक काळ हा दंडकारण्यात व्यतीत केला होता. भगवान शंकर आणि अयोध्यापती प्रभू श्री रामचंद्र यांचे परस्परांविषयी अतिशय विस्मयकारक असे देव आणि भक्ताचं नातं होतं. प्रभू श्रीराम हे शंकराचे निस्सीम भक्त होते आणि भगवान शंकर हे विष्णू अर्थात श्रीरामाचे निस्सीम भक्त होते. यावरून हरिहर, हरी म्हणजे विष्णू, हर म्हणजे शंकर, हे दोन्ही वेगळे नसून एकमेकांचे पूरकच आहेत हेच सिद्ध होतं. अशा या निस्सीम शिवभक्त असणाऱ्या प्रभू श्रीरामांनी जिथे जिथे वास्तव्य केले तिथे तिथे आपल्या दररोजच्या पूजा अर्चासाठी त्यांचे आराध्य असणाऱ्या शिवलिंगांची स्थापना केली. त्यामुळे स्वतः भगवंतांनी स्थापन केलेली, स्वतः अभिषेक, उपासना, मंत्रोच्चार केलेली आठ शिवलिंग सिद्ध, पवित्र आणि भगवंतांचा परिस्पर्श लाभलेली आहेत. याची खूण म्हणजे या प्रत्येक शिवलिंगांवर धनुष्यबाणाची आकृती कोरलेली आहे. संपूर्ण भारतात अगदी ठोसपणे प्रभू रामाचं वास्तव्य या या ठिकाणी होतच असं सांगता येणार नाही, पण आष्ट्याच्या या शिवलिंगांमुळे अगदी शंभर टक्के प्रभू श्रीराम अष्टानगरीत वास्तव्यास होते याची खात्री पटते.